जगातलं पहिलं मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
पण ह्याच्या ह्याच नोटवर तुम्ही सध्या मामा, तुम्ही आता म्हणताय ना लेखक मिळत नाहीयेत किंवा तुम्ही किती रिजेक्ट करता सिनेमा? रिजेक्ट करता
मामा, खरं सांगू नका.
खरं सांगितल्याशिवाय कळणार नाही रे. नाही, मी बरेच रिजेक्ट करतो, कारण काय लिहिलेले असतात त्यात काय म्हणजे त्यांना कुठेतरी भरकटलेले असतात, काहीही लिहिलेलं असतं, काय असं नाही हो. बरं काय होतं, लिहिणं काम करणं हे जेवढं कठीण आहे तेवढं लिहिणं हे त्याच्यापेक्षाही कठीण आहे हो. ते तुम्हाला पहिल्यांदा ब-, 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 जमलं पाहिजे. आता आम्ही नट म्हणून आम्ही भूमिका करतो, पण आम्हाला ती आम्ही लिहू का असं म्हटलं तर आम्हाला जमेल की नाही सांगता येत नाही, किंबहुना नाहीच जमणार. कारण लेखक ही गोष्ट वेगळीच आहे, ती जी प्रतिभा असते ती फार वेगळीच असते. ती ते त्यांचं इमॅजिनेशन असतं त्यावेळचं, ते ते आम्ही मूर्त स्वरूपात आणतो एवढंच हे आहे. मग ते मूर्त स्वरूपात आम्ही काय आम-, आण-, कसं आणतो त्याच्यावर आमचं यश ठरलेलं असतं. पण मुळात त्यांनी जर ती चांगली लिहिली असेल तर चांगलं हे होतं. तेव्हा काय विचारलं होतास तू प्रश्न?
किती सिनेमे रिजेक्ट करता?
त्याच्या आहे आलं, मूळ प्रश्नावर आलाच तोच. नाही काय माहिती, ब-, बरेच करावे लागतात. काय होतं उगाच्या उगाच पिक्चर करण्यात काय अर्थ नाही हो. म्हणजे उगाच प्रोड्युसरचे पण पैसे खर्च व्हायचे.
पण मग एखादा जवळचा कोणी असला तर जड जातं का तुम्हाला?
जवळचं म्हणजे फारच कठीण असेल तर मग करतो, नाही तर नाही.
प्रश्न घेऊया.